नमस्कार, मी उज्ज्वला. उन्हाळा लागला की आपण कैरीपासून वेगवेगळे पदार्थ करतो, त्यातलाच एक म्हणजे गुळांबा. याआधी मी भरपूर अशी रेसिपी टाकलेली आहे कैरीची, सर्वांची लिंक खाली दिलेली आहे. हा जो गुळांबा आहे हा मी शंभर टक्के गूळ वापरून केलेला आहे, तरीसुद्धा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. गुळांबा वर्षभर टिकण्यासाठी त्याला बुरशी लागू नये म्हणून काय करायचे, त्यात गूळ किती टाकायचा, मसाले कोणते टाकायचे, गुळांबा कितपत शिजवायचा, हे सर्व मी या रेसिपी सांगितलेलेच आहे. त्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका प्लीज. गुळांबा करण्यासाठी मी या ठिकाणी चार कैऱ्या घेतल्या, त्याचे वजन सव्वा किलो आहे आणि हा राजापुरी आंबा आहे. तुम्ही तोतापुरी किंवा आंबट नसलेले कोणतीही कैरी घेऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी या कैऱ्या मी भिजत घालून दिल्या होत्या. अशा पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे यातली उष्णता कमी होते आणि वर्षभर गुळांबा किंवा लोणचं टिकायला मदत होते. पाण्यामध्ये भिजल्यानंतर ह्या सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, याला लागलेल्या चीक, माती सर्व स्वच्छ काढून घ्यायचे. त्यानंतर कोरड्या कपड्याने ह्या पुसून घ्यायच्या. आता राजापुरी किंवा तोतापुरी का घ्यायच्या, तर त्यामध्ये कोय फार चपटे असते, गर भरपूर मिळतो, म्हणून पन्ह किंवा गुळांबा करताना हे अशा जातीचे आंबे निवडायचे. हे राजापुरी आंब्याची साल जी आहे ती फार जाड असते, माझ्याकडच्या त्या पिलरनं निघत नाही म्हणून मी आता ती चाकूने काढून घ्यायचे. साल नेहमी काढून टाकायची, बरेच जण साल काढत नाही, पण सालीची चव फार तुरट लागते, त्यामुळे गुळांब्याची चव बिघडू शकते. मी अशा पद्धतीने सर्व साल काढून घेते. हे बघा, या ठिकाणी भरपूर अशी साल निघली. साल काढून घेतली की गुळांबा करायसाठी आपल्याला आंबा किसून घ्यावा लागतो. त्यासाठी घरात जी खोबरं किसायची किसणी आहे त्यानेही किसू शकता किंवा चौकोनी जी उभी किसणी भेटते त्यानेही किसू शकता, त्याने तर खूप छान आणि मस्त किस निघतो. आता माझ्याकडे ती नाही आहे आणि खोबरं किसायच्या किसणीने फार बारीक किस होतो, म्हणून मी जुगाड करून ही जी चिप्स करायची किसणी आहे ना त्यानेच किस काढून घेते. काय करायचे, एकाच ठिकाणी किसत राहायचे. असे चिप्स करायला आपण डिझाईनचा चिप्स करण्यासाठी बटाटा फिरवून घेतो, पण बटाटा आपल्याला या ठिकाणी कैरीचा किस काढायचा आहे, त्यासाठी एकाच जागेवर फिरवायचे, म्हणजे छान असा लांब लांब जाड किस मिळतो. बघा अशा पद्धतीने उभी किसणी नाही आहे म्हणून काम अडू द्यायचे नाही किंवा बारीक किसणीने का किस करून बारीक असा किस काढायचा नाही, चोपड्या ठिकाणाहून किसायचे नाही, तर जी डिझाईनचा की चिप्स मिळतो ना तिथून किसायचे. अशा प्रकारे मी आता किसून घेते आणि छान असा जाड किस काढून घेते. तुम्हाला हा जुगाड कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. हे बघा, या ठिकाणी मी चारही कैऱ्या किसून घेतल्या, बाउलमध्ये भरून घेतला आणि बघू शकता किस किती जाड आणि लांब लांब आहे. असा किस गुळांब्यासाठी खूप छान आणि मस्त असतो. हे जे कैऱ्या आहे याला अजून गर आहे, तो गर मी चाकूने काढून घेतला, कारण किसायला जमत नव्हता. चाकूने काढून घेतला आणि बारीक असा करून घेतला आणि आतमधली कोय बघू शकता किती चपटी झालेली आहे ती. सर्व किस मी एका बाउलमध्ये हलक्या हाताने भरून घेतला, कारण आपल्याला यात गूळ किंवा साखर टाकायला मदत होते. वजन करून टाकायचे असल्यास वजन करूनही टाकू शकता, पण प्रत्येकाकडेच वजन काटा असतो असे नाही. एक बाउल जो किस निघालेला आहे त्यासाठी दुसऱ्या बाउलमध्ये मी थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. आता तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकता. वजन मात्र दोन्हीचे सारखेच आहे, म्हणजे आठशे ग्रॅम आंब्याचा कैरीचा किस तर आठशे ग्रॅमच गूळ घेतलेला आहे. आता कैरी जर तुम्ही कमी आंबट असलेली घेतली, म्हणजे राजापुरी, तोतापुरी किंवा कोणतीही कलमी जी कमी आंबट असते ती घेतली तर असा कमी बाऊल भरून गूळ टाकायचा. पण आंबट असेल, किंचितही आंबट असेल, खाऊन बघायची आधी, तर मात्र एक बाऊल भरून गूळ किंवा साखर तुम्ही टाकू शकता. गुळांब्याला छान असा कलर येण्यासाठी मी या ठिकाणी दोनशे ग्रॅम हा गावरान गूळ घेतला आणि सहाशे ग्रॅम हा पिवळसर गूळ घेतलेला आहे. आता तुमच्याकडे असा पिवळसर गूळ जर नसेल तर तुम्ही अर्धी साखर आणि अर्धा जो गावरान गूळ आहे तो घेऊ शकता. त्यामुळे खूप छान आणि मस्त कलर येतो गुळांब्याला. आता प्रत्यक्षात गुळांबा करायचा, ही झाली आतापर्यंतची सर्व पूर्वतयारी. आता गुळांबा करण्यासाठी मी या ठिकाणी स्टीलची कढई घेतलेली आहे. गुळांब्याला कधी स्टीलची किंवा नॉनस्टिकची कढई घ्यायची, पितळाची, ॲल्युमिनियमची, लोखंडाची कढई घ्यायची नाही. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकले, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा मिरे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा. भरपूर असे मसाले वगैरे टाकत बसायचे नाही, नाहीतर गुळांब्याला त्या मसाल्याची चव येईल, कैरीची चव लागणार नाही. त्यानंतर जेवढा जो कैरीचा किस आहे तो त्यात टाकून दिला की एखाद मिनिटभर परतून घ्यायचा. एकदम कमी गॅसवर परतवायचा, गॅस अजून फुल करायचा नाही आहे बिलकुल, जास्त वेळ परतवत बसायचा नाही, फक्त एखाद मिनिटभर परतवायचा. एखाद मिनिटभर कैरीचा किस परतून घेतला की त्यामध्ये गूळ टाकून द्यायचा. तर मी या ठिकाणी गूळ जो घेतलेला आहे काही बारीक झाला, काही मोठाले खडे राहिलेले आहे, त्यामुळं मी अजून गॅस फुल करत नाही. कमी गॅसवरतीच हा सर्व गूळ आणि कैरीचा किस मिक्स करून घेते, थोडंसं पाणी सुटेपर्यंत. हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटांमध्ये एकदम कमी गॅसवर जो बारीक केलेला गूळ आहे तोही वितळायला सुरुवात झाली. कैरीचा जो किस आहे त्यालाही पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता या ठिकाणी मी दाखवत आहे. आता गॅस फुल करून घ्यायचा आणि फुल गॅसवरती हा गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळू द्यायचा. जवळपास पूर्ण रेसिपी व्हायला पंचवीस ते तीस मिनटं लागतात. वर्षभर टिकणारी वस्तू आहे, त्यामुळं बिलकुल याला सोडायचे नाही, असे हलवत राहायचे. जरी जाडबुडाची कढई तरी स्टीलची आहे ती, त्यामुळे डागण्याची शक्यता राहते. खाली डागू द्यायचे नाही, त्याची काळजी घ्यायची. याला हलवत राहायचे आणि गूळ पूर्णपणे वितळू द्यायचा. हे बघा, पाच ते सहा मिनटं झाले, भरपूर असे पाणी सुटलेले आहे. कैरीचा किस आहे तो कमी होत चाललेला आहे. गुळही जवळपास बराचसा वितळलेला आहे, फक्त मोठाले खडे वितळायचे राहिलेले आहे, आता ते सुद्धा वितळून जातील. हे बघा, जवळपास दहा ते अकरा मिनटं झाले, फुल गॅसवर आपण गूळ आणि किस शिजवून घेत आहे. गुळाचे पूर्णपणे खडे विरघळलेले आहे, जे मोठाले होते ते सुद्धा एकही खडा राहिलेला नाही, पूर्ण ख गुळाचा पाक झालेला आहे. आता या पाकामध्येच आपल्याला कैरीचा किस शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे एकदम छान आणि मस्त असा गुळांबा तयार होतो. असे हलवत राहायचे, गॅस फुलच ठेवायचा. हे बघा, जवळपास पंधरा ते सोळा मिनटं झाले, आपण हा गुळांबा शिजवून घेत आहे. फुल गॅसवरच शिजवत आहे. पाक जो आहे तो बराचसा घट्ट झालेला आहे आणि कमी झालेला आहे जो किस आहे तो. आता आपण चेक करून बघू शकतो. या वेळेला थोडासा पाक जो आहे हाताला घ्यायचा, बिलकुल तार वगैरे होत नाही, फक्त किंचित चिकट लागत आहे, म्हणजे झालेला नाही अजून हा, अजूनही याला आपल्याला शिजवायचे आहे. हे बघा, या ठिकाणी जवळपास तेवीस ते चोवीस मिनटं झाले, हा गुळांबा मी फुल गॅसवरती शिजवून घेत आहे. पाक बराचसा घट्ट झालेला आहे, अगदी मध होतो ना त्या मधाप्रमाणे हा झालेला आहे.
आणि जो कैरीचा किस आहे तोही कमी झालेला आहे. एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. आता आपल्याला चेक करायचे ते म्हणजे झाले आहे की नाही, हा जो पाक आहे तो पाक पक्का झाला की नाही. पाक पक्का झाला तरच हा गुळांबा वर्षभर टिकतो, याला बुरशी वगैरे येत नाही. पाक जर कच्चा ठेवला तर त्याला लगेच बुरशी येते चार चार ते पाच दिवसामध्ये आणि तुम्ही म्हणाल सांगितले नाही, त्यामुळे पाक नेहमी व्यवस्थित चेक करायचा. मी आता गॅस कमी करून घेते आणि यातला जो पाक आहे त्यातले काही थेंब एका प्लेटमध्ये किंवा बशीत टाकून घेऊ शकता तुम्ही. थोडासा थंड होऊ द्यायचा, गरम गरमच घ्यायचा नाही, चटका बसेल जबरदस्त नाही तर. असा थोडासा हातावरती घ्यायचा, असा चेक करायचा हाताला लावून. आणि बघा त्याची जर अशी तार तुटली थोडीशी, हे बघा तार तुटू लागली ना, अशी तार तुटायला लागली की समजून घ्यायचा पक्का झालेला आहे आपला पाक. याच्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही, नाहीतर कडक होईल तो. आता सर्वात शेवटी यामध्ये विलायची पावडर टाकून द्यायची. मी जवळपास दहा एक विलायची आणि एक ते दीड चमचा साखर बारीक करून घेतली, ती पावडर यामध्ये टाकून दिली. तुम्ही अशी पावडर करून टाकू शकता किंवा खाली विलायची टाकायची असेल त्याचे दाणे तर तेही टाकू शकता. मी आता गॅस बंद करून टाकते. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि एकदम छान आणि मस्त असा गुळांबा तयार झालेला आहे. आता जरी हा किंचित पतला वाटत असला तरी थंड झाल्यानंतर तो घट्ट होतो. आता या कढईतच आपल्याला हरवू द्यायचा आहे थंड होईपर्यंत. हा जो गुळांबा आहे थंड होईपर्यंत याला मुंग्या वगैरे लागू नये म्हणून असं ताटात पाणी ठेवून दिले होते मी आणि त्यात ही कढई ठेवून दिली. जवळपास चार ते पाच तास झाले. बघू शकता किती छान आणि मस्त असा गुळांबा तयार झालेला आहे. ना जास्त घट्ट पाक झाला ना जास्त पतला झालेला आहे. एकदम मस्त असा पक्का पाक तयार झालेला गुळांबा वर्षभर नक्कीच टिकतो, त्याला बुरशी येत नाही. जो डबा वापरतोय तो सुद्धा कोरडा घ्यायचा, बरणी किंवा डबा जो घ्याल तुम्ही तो, आणि एकदम थंड गार झाला त्यानंतरच ह्या बरणीमध्ये डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता. कोमट भरला तरीसुद्धा बुरशी लागते. पाणी असलेले वस्तू वापरल्या म्हणजे चमचा वगैरे डब्बा त्यात पाणी असले तरीसुद्धा बुरशी लागते. पाक कच्चा राहिला तरीसुद्धा बुरशी लागते. त्यामुळे एकदम सर्व काळजी घ्यायची आणि असा गुळांबा वर्षभर टिकवायचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका.